Dindori, 13 February 2026. Dindori येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तसेच किसान सभेच्या वतीनं शेतकरी आणि फॉरेस्ट प्लॉट धारकांचा भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्याचे नेतृत्व लाँग मार्चचे प्रमुख नेते कॉम्रेड जे. पी. गावित यांनी केले. किसान सभेच्या ऐतिहासिक लाँग मार्च आंदोलनात हजारो शेतकरी, आदिवासी आणि वनहक्कधारकांनी कोणतीही पर्वा न करता सलग 12 दिवस पायी प्रवास करून आपल्या हक्कांसाठी संघर्ष केला. आपल्या मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी पक्ष आणि किसान सभेने सातत्याने शासन दरबारी संघर्ष केला असल्याचे कॉम्रेड गावित यांनी स्पष्ट केले. खुर्च्या आणि सत्तेसाठी हपापलेली सरकारे गोरगरीब आदिवासी आणि शेतकऱ्यांना गृहीत धरून फसवणूक करतात, हे यावेळी आंदोलकांनी ओळखले होते. त्यामुळेच आंदोलनाच्या सुरुवातीपासून सावध भूमिका घेत आरपारची लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या आंदोलनादरम्यान शासनाचे प्रतिनिधी मंत्री गिरीश महाजन यांनी इगतपुरी घोटी येथे आंदोलकांची भेट घेतली. त्यानंतर 11 सदस्यीय शिष्टमंडळासोबत चर्चा झाली. मात्र या चर्चेवर समाधान न झाल्याने मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी स्वतः जबाबदारी स्वीकारल्यामुळे कॉम्रेड जे. पी. गावित आणि शिष्टमंडळाने आंदोलन तात्पुरते स्थगित केले. कॉम्रेड गावित यांनी स्पष्ट इशारा देत सांगितले की शासनाने दिलेल्या 3 महिन्यांच्या कालावधीत मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर यापुढील आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचे असेल आणि अर्ध्या रस्त्यात कोणालाही माघार घेण्याची संधी दिली जाणार नाही. मार्गदर्शन करताना त्यांनी फॉरेस्ट प्लॉट आणि अर्ज प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती दिली. लाँग मार्चनंतर शासनाने दिलेल्या 3 महिन्यांच्या कालावधीत फॉरेस्ट प्लॉट संदर्भातील अर्ज भरायचे असून कसणाऱ्याच्या ताब्यातील 10 एकर जमीन त्याच्याच नावे करणे, स्वतंत्र सातबारा देणे, कब्जेदार सदरी कसणाऱ्याचे नाव नोंदवणे, अपात्र दावे पात्र करणे, प्रमाणपत्रावरील क्षेत्र वाढवणे, पोटखराबा आणि इतर जाचक नोंदी रद्द करणे तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवणे या प्रमुख मागण्या असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आणि या सर्व प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी अर्ज भरून ते तात्काळ शासनाकडे सादर करण्यात येणार आहे. नाशिक जिल्हा किसान सभा, तालुका किसान सभा आणि पक्षाने नियुक्त केलेले कार्यकर्ते अर्ज भरण्याची जबाबदारी घेतील, तर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे हे प्रत्येक लाभधारकाचे कर्तव्य राहील. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड हिरामन गायकवाड होते. यावेळी देविदास वाघ, अप्पा वटाणे, रमेश चौधरी, वसंत गांगोडे, कॉम्रेड अशोक धूम, नितीन गावित, सुवर्णा गांगुर्डे, संदीप वटाणे, शरद खाणे, विठोबा भोये, रामचंद्र गुबडे, संजय कोकाटे यांच्यासह तालुका कमिटी, DYFI आणि जनवादी महिला कमिटी सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिराज, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.